बातमी आहे नागपूरमधून एका अपघातासंदर्भातील. नागपूरमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. अपघातामध्ये दुचाकीवरील बाप लेकासह तिघांचा मृत्यू झालाय. केळवद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही घटना आहे. नागपूरमध्ये हा भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये बाप लेकासह तिघांचा मृत्यू झालेला आहे. केळवद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही घटना आहे. केळवद पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा अपघात घडलेला आहे. नागपुरात पुन्हा एकदा हिट अँड रनची केस समोर येते. दुचाकीवरील बाप लेकासह तिघांचा ह्या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. केळवद पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा अपघात घडलेला आहे. नागपूरमध्ये पुन्हा एकदा हिट अँड रनची घटना समोर आली आहे. राज्यभरात अनेक ठिकाणी हिट अँड रनची घटना आपल्याला समोर येताना पाहायला मिळतात. तर आता नागपूरमध्ये ही धक्कादायक अपघाताची घटना समोर आलेली आहे. ती म्हणजे नागपूरमध्ये हिट अँड रनची घटना समोर आली आणि या अपघातामध्ये तिघा जणांचा मृत्यू झालेला आहे. दुचाकीवरील बाप लेकासह तिघांचा मृत्यू झालाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. हितेश मेश्राम आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत नागपूरहून. हितेश, हिट अँड रनची घटना नागपूरमध्ये घडलेली आहे, तिघांचा मृत्यू झालेला आहे. कधीची घटना आहे आणि काय सविस्तर तपशील आहेत?
नक्कीच तेजस, बघितलं गेलं तर आज सकाळी 12 वाजताच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. नागपूर जवळील जे आहे केळवद पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना जी आहे घडलेली आहे आणि यामध्ये 2 पुरुष आणि एक मुलगा असा तिघा जणांचा जो आहे मृत्यू झाल्याची आपल्याला माहिती मिळत आहे. आणि त्यानंतर जे आहे ज्या गाडीने टू व्हीलरला जे धडक दिलेली आहे त्यामध्ये ज्या गाडीने धडक दिलेली आहे ती गाडी अजूनपर्यंत त्याचा तपास चालू आहे. त्या गाडीबद्दल अद्यापही पोलिसांकडे कसलीही माहिती आलेली नाही. तेजस,
अगदी धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.